आमच्या एकलव्य सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही आज अ, जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात अ, देण्यासाठी आलेलो आहे. या निवेदनामध्ये आमची एक अ, प्रमुख मागणी आहे, एस टी आरक्षणामध्ये सध्या घुसखोरी करण्याचा प्रयत्न चालू आहे. तो प्रयत्न जिल्हाधिकारी साहेबांनी तत्काळ थांबण्यात यावा आणि एस टी प्रवर्गामध्ये कुठल्याही दुसऱ्या जातीचा समावेश न करताना आम आमच्या एस टी आरक्षणामध्ये सध्या सत्तेचाळीस प्रजाती आहेत. सत्तेचाळीस प्रजाती असल्यामुळे सध्या दोन अ, जाती त्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आमचं असं म्हणणं नाही की त्या दुसऱ्या दोन जातींना आरक्षण अ, देऊ नका, त्यांना दुसरं ठराविक आरक्षण अ, जे असेल ते त्यांच्या हिशोबानं देण्यात यावं, परंतु आमच्या एस टी आरक्षणामध्ये कुठल्याही परिस्थितीत घुसखोरी करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांचं जे काय जे आरक्षण असेल त्यांना
त्यांना त्यांना देव देण्यात तुमचं काही नाही.
आमचा क- कसल्याही प्रकारचा विरोध नाही.
अच्छा, आपली मागणी आपली मागणी मान्य न झाल्यास मग काय
आमची मागणी न मान्य झाल्यास आम्ही छत्रपती संभाजीनगर इथेच म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचं नियोजन केलं आहे आणि ते उमोष उपोषण समजा एकोणतीस तारखेला आम्ही इथं आमरण उपोषणाचं आयोजन केलं आहे.
बसणार आहोत? तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव जगन्नाथ त्रिंबक मोरे, एकलव्य सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष.
अम, आमची मागणी अ, हीच आहे का आमच्या समाजात एस टी प्रवर्गामध्ये सध्या बंजारा समाज म्हणतोय
थोडं पुढे करा सर.
जातीचं नाव नको घेऊ.
की अ, धनगर आणि ब- बंजारा समाज दोन तीन जातीचं असं म्हणणं आहे का आम्हाला या एस टी प्रवर्गामध्ये जागा मिळावी, पण याच्यामध्ये पहिलेच आमच्या सत्तेचाळीस जाती आहेत आणि त्या याच्यामध्ये कोणीही घुसखोरी करू नये यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अ, माझं नाव विनायक पंडित पवार, मी एकलव्य आदिवासी सा भिल समाज उन्नती सामाजिक संस्था यामध्ये काम करतो. या संस्थेच्या वतीने आम्ही निवेदन देणार आहे.
धन्यवाद.
हो,
नाव सांगितलं ना साहेब तुम्ही.
विनायक पंडित पवार,
बोला.
आज अ, छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय यांना आम्ही सर्व आदिवासी समाज समाज बांधवाच्या वतीने आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्या पण बोगस मच्छीमार संस्था आहे, या संस्था सध्या आदिवासी समाजावरची टाळूवरचं लोणी काढून खाण्याचं काम करत आहे आणि आदिवासी समाजाचा जो पण रोजगार आहे या संस्थेने हडपवून घेतलेला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांनी तत्काळ या बोगस मच्छीमार संस्थेची तत्काळ सखोल चौकशी करून त्या संस्था कायमस्वरूपी बंद करून त्या ठिकाणी आदिवासी संस्था स्थापन करावं आणि आदि आदिवासी समाजाला रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, अशी आमची या निवेदनामध्ये मागणी आहे.
कोण अं, तुमच्यासोबत कोण कोण आलेले आहे?
आमच्यासोबत संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक कानाकोपऱ्यातील सर्व आदिवासी समाज इथे आलेला आहे.
ठीक आहे, आपलं नाव साहेब?
माझं नाव शकनाथ त्र्यंबक मोरे, एकलव्य सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष. तसेच आम्ही प्रशासनाला या निवेदनावर इशारा देतो, आमच्या पत्राचा कुठल्याही प्रकारे विचार केला गेला नाही तर आम्ही रोडवरती रस्ता रोको आंदोलन असो किंवा आमरण उपोषण असो, आम्ही आमरण उपोषणाचा तारीख पण या निवेदनामध्ये दिलेली आहे. त्या तारखेला कुठल्याही प्रकारे कल्पना न देता आम्ही इथं आमरण उपोषणाला बसणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी यासाठी आलेलो आहोत. आम्ही अ, मच्छीमार अ, संस्था, आमचे भरपूर लोक, आमचा उदरनिर्वाह त्याच्यावरच चालतो. आमचा पारंपरिक व्यवसाय आहे तो, पण अ, तो आज आमच्यापासून हिरावून घेतलेला आहे आणि बोगस मच्छीमार संस्था या अ, जिल्ह्यामध्ये भरपूर चालू आहे. तरी माझं एकच निवेदन आहे सरांना का जिल्हाधिकारी साहेबांना का त्यांनी या बोगस मच्छीमार संस्था बंद करून आमच्या आदिवाशांच्या अशा नवीन संस्था स्थापन करून त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, यासाठी मी आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
नाव सांगा साहेब.
अ, माझं नाव अ, विनायक पंडित पवार, अ, मी महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आहे, एकलव्य आदिवासी भिल समाज उन्नती सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य.
अधिकारी साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि शासनापर्यंत जी आमची मागणी होती ती मागणी आम्ही शासन स्तरावर पाठवणार आहे असं आश्वासन जिल्हाधिकारी साहेबांनी दिलं. आणि त्यात आमचं एक दुसरं निवेदन होतं, आदिवासी मच्छीमार स्थापन करण्याबाबत त्यातील जिल्ह्यातील काही बोगस मच्छीमार संस्था आहे त्याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी होती जिल्हाधिकारी साहेबांसमोर. तर ते जिल्हाधिकारी साहेबांनी हो म्हटलं, आमच्या स्तरावर हे आम्ही चौकशी करून तुम्हाला योग्य ते रीत्या न्याय देण्याचं काम आम्ही असं करू, असा जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला न्याय दिला.